तुम्ही प्रसारमाध्यमवाले असतील किंवा कुणीही असतील, सगळ्यांनी सुरुवातीपासून या निवडणुकीला एक वेगळ्या पद्धतीने बघितलं तुम्ही. पण मी लोकात राहतो, लोकांना जाणतो, त्यामुळे लोक काय कौल देणार आहेत याचा मला निश्चित अंदाज असतो. आतापर्यंत मी पस्तीस वर्ष निवडणुका लढवत आलो, त्यामुळं मला ह्याबद्दलचं चांगलं ज्ञान आहे. लोक काही सांगत होते, मीडिया काही सांगत होतं, मी लक्ष दिलं नाही, कारण मला कॉन्फिडन्स होता, माझा आत्मविश्वास मला सांगत होता की आपण लोकात आहोत, लोकात चांगलं काम करतोय, त्यामुळे लोक आपल्या साथला प्रतिसाद देतील. त्याच पद्धतीने या निवडणुकीत आपण बघितलं की आता ठीक आहे, निवडणूक असते, विरोधकांनी काहीतरी आरोप करायचे असतात, समोर काहीतरी खिजवायचं असतं, ते त्यांनी केलं असेल, म्हणून काय आम्ही एवढे म्हणजे तोकडे नाही आहोत. आम्ही लोकांच्यात आहोत म्हणून फक्त आम्ही बाकीचं काही कोणाशी फार उत्तर देण्याच्या भानगडीत पडलो नाही आणि काही विषय करायच्या भानगडीत पडलो नाही, लांबवायचा विषय केला नाही. कारण निवडणूक निवडणूक असते आणि त्यात संयमानं, सु सुज्ञपणानं, सुसंस्कृतपणानं लोकांच्या समोर जावं लागतं. ते पद्धतीने आमचं पॅनेल सर्वच्या सर्व गेलं. बाकीच्या ठिकाणी बघा, आम्ही कोणाची मापं काढणार नाही, पण काही पॅनलमध्ये काही माणसं आली, काही पडली, एकाच पॅनलमधली माणसं. बरं, पॅनल जरी आलं तरी मग एकाला चांगलं दोन तीन हजारचं लीड मिळतंय आणि एकटा मग पाच पन्नास शंभर काहीतरी किरकोळ मताने येतो. ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ पॅनलमधले लोक एक दुसऱ्याशी प्रामाणिक होते का ह्यावर प्रश्नचिन्ह असतो. पण सुरुवातीपासून मी सांगत होतो की इथं पॅनल टू पॅनलच मतदान होणार आणि माझा हा जो भाग आहे, हा नदीवेस, तो बुधवार पेठ वगैरचा, ह्या भागातले लोक कायम घर टू घर माझा संपर्क आहे. त्यामुळे इथं क्रॉस वोटिंग फिरॉस वोटिंग काही नाही. आणि क्रॉस वोटिंगचे जेवर अनेकांनी काय काहीतरी आराखडे आखले होते, असं क्रॉस वोटिंग होईल तसं होईल, मग ते रेखाताई आमच्या अडचणीत येतील, आमच्या अश्विनीताई अडचणीत येतील, अतर अडचणीत येईल, असं काही झालं नाही. तुम्ही बघा आमचा रिझल्ट, सगळ्यांना समान मत आहे. लोकांनी कुणालाही न्याय देताना कुठेही कंजूशी केली नाही, सर्वांना लीड सुद्धा त्याच पद्धतीचं आहे. त्यामुळं इथं हे निवडून जे पॅनल <laughs> आलेलं आहे या पॅनलची आता जबाबदारी वाढलेली आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, मी सांगितलेलं होतं निवडणुकीच्या काळात की या पॅनलचं एक वेगळं महत्त्व असणार आहे. कुणालाही सत्ता स्थापन करायची असेल, काय असेल तो वाद पुढचा आहे, पण सत्ता स्थापनेत ह्या पॅनलची भूमिका अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आणि त्यामुळे इथनं पुढच्या काळात ह्या मिरजेतल्या ह्या भागाचा, ह्यांच्या प्रभागाच्या विकासापुरतं नाही बोलत, आपण सर्व महापालिका क्षेत्रापुरतंच बोलतो, काय आमदार म्हणून मी विचार तसाच करतो. पण या पॅनलची जबाबदारी वाढली आणि ह्या पॅनलच्या माध्यमातून ह्या भागात जो काही उर्वरित विकास राहिलेला आहे, अनेक मोठी कामं राहिलेली आहेत, ती कामं ह्या निमित्तानं आता मार्गी लागतील आणि लोकांना एक जाणीव होईल की आपण कधीतरी चांगल्या लोकांना निवडून दिलं तर चांगलं काम होतं आहे.
हे लोकांना आता निश्चितपणानं कळेल. त्यामुळे इथनं पुढच्या काळात सुद्धा या भागातले लोक या पद्धतीनेच जातील. सर्वांनी फार चांगलं सहकार्य केलं. त्या निवडणुकीला कधी कधी जाती रंग देण्याचा प्रयत्न केला, कधी विभागीय रंग देण्याचा प्रयत्न केला, कधी म्हटलं की अत्तर नायकवडी दुसऱ्या वार्डातून इकडे पळून आलाय म्हटलं कोण ते आयात उमेदवार असं बोलले. पण आम्ही आयात नाही आहोत, आम्ही ते तीन तीन चार चार हजारच्या लीडनं निवडून येतो, म्हणजे आयात तीन हजार आणि चारनं निवडून येत असतो का? त्यामुळं एक चांगल्या पद्धतीचा निकाल लोकांनी देण्याचं काम इथं केलेलं आहे. आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांनी ज्या पद्धतीने आपली कार्यशैली, कामाची पद्धत ठेवलेली आहे, तीच पद्धत आम्हीही इथं कंटिन्यू केलेली आहे. त्यामुळं लोकांच्या काम लोकांचं काम लोकांचे प्रश्न यांना प्रायोरिटी अग्रक्रम देऊन ते लवकरात लवकर सर्व सोडवण्याचा प्रयत्न या पॅनलच्या माध्यमातून होईल. त्यासाठी माझी साथ त्यांना निश्चितपणानं असेल.
या या प्रभागामध्ये पण यश मिळाले, पण राष्ट्रवादीला मिरजेतल्या अन्य प्रभागामध्ये सुद्धा तीन नंबर असेल, पाच नंबर असेल, सहा नंबरमध्ये असेल, अं, राष्ट्रवादी जर म्हणजे कमाल यश मिळालेलं आहे, विजयी झाले पाहिजे.
हो, ॲक्च्युली आमचं थोडंसं अपेक्षा जास्त होती, पण या निवडणुकीत काय झालं होतं की मी फक्त प्रभाग वीसची जबाबदारी माझ्याकडे दिली होती. माझ्या कुटुंबाचा जुना प्रभाग सहा होता, तिथेही मला जबाबदारी देणं आवश्यक होतं, पण दिली गेली नव्हती. आता पक्षाचा ज्या पद्धतीनं आदेश असेल मदत करा एवढंच सांगितले होतं मला. त्यानुसार मी प्रभाग पाचमध्ये मदत केली, प्रभाग सहामध्ये मदत केली, प्रभाग चारमध्ये पण थोडीशी मदत झाली, पण त्याचा काही उपयोग झालेला दिसला नाही. प्रभाग तीनमध्ये सुद्धा मी चांगली मदत केली, त्यामुळे प्रभाग तीनमध्ये आमचे त्या ठिकाणी दोन उमेदवार निवडून आले. आणि त्या ठिकाणी प्रभाग पाचमध्ये पण बोललं जात होतं की अमुक धोक्यात आहे आणि तमुक धोक्यात आहे, आणि त्यामुळं किशोर जामदारांनी आम्ही कधी काही विरोधक कधी काही मित्र म्हणून राहिलो. आता बऱ्याच कालावधीत आम्ही विरोधक म्हणून राहिलो होतो. आताच्या काळात राष्ट्रवादी तेही आले, आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केला चांगला, आणि त्यामुळं करण जामदार सुद्धा फार चांगल्या मता मताने त्या ठिकाणी निवडून आले. जे म्हटलं जात होतं चार आठ दिवसापूर्वीचे रिपोर्ट सगळे की नाही कोणत्याही परिस्थितीत करण जामदारचं काय चांगलं होणार नाही, असं नाही आहे. शेवटी आम्ही सुद्धा लोकात पाच पन्नास वर्ष राहिलेलो आहोत, त्यामुळे एवढं सहज नाही की कोणीतरी यावं आणि आमचं हक्क हिरावून घ्यावा. त्यामुळे आम्ही सर्व एकसंघपणानं फार चांगलं काम केलं. पण ठीक आहे, अपेक्षित प्रत्येकालाच यश मिळत नसतं निवडणुकीत, आम्हालाही तसं यश मिळालेलं नसलं तरी आम्ही मात्र आता दोन नंबरचा पक्ष म्हणून या महापालिकेत निश्चितपणानं आमची भूमिका पार पाडू.
श्रीमती रेखा विवेक कांबळे, अश्विनी विनोद कोळी व अत्तर इद्रिस नायकवडी यांना प्रभाग क्रमांक वीसच्या जनतेने मताच्या रूपाने विजयाचा कौल दिल्याबद्दल सर्वप्रथम मी त्या जनतेचा, मायबाप जनतेचा आभार मानतो. या निवडणुकीमध्ये लोकांनी, विरोधकांनी अनेक पद्धतीचे प्रयत्न केले, आमच्या आया बहिणींना शिव्या घातल्या, पण ही प्रभाग क्रमांक वीस मधली जनता एवढी हुशार आहे, एवढी चांगली आहे. त्या लोकांनी त्याला जो आम्हाला आशीर्वाद आणि कौल दिलाय तो पाच वर्षात विकास कामे करून त्या आशीर्वादाची परतफेड आम्ही करणार आहोत, एवढं लक्षात ठेवा.